मुंबईतील श्री छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर टर्मिनल दोनच्या रिक्षा स्टँडवर एक गंभीर प्रकार समोर आला आहे. परदेशातून आलेल्या प्रवाशांना पिकअप पॉईंटवरून घेऊन जाणारे काही रिक्षा चालक मीटर न पाडता थेट भाडे सांगून मनमानी रक्कम उकळत आहेत. प्रवाशांनी विरोध दर्शविला तर त्यांना वाटेतच उतरवून रिक्षा निघून जात असल्याचेही उघड झाले आहे. या प्रकारात आणखी धक्कादायक बाब म्हणजे हेच रिक्षा चालक प्रवाशांना मराठीत बोलण्यास मज्जाव करतात व जबरदस्तीने हिंदीतच बोलण्याची सक्ती करतात, जे मुंबईसारख्या मराठी भाषिक शहरात निंदनीय आहे. या प्रसंगी क्रिस्टल सिक्युरिटीचे सुपरवायझर गजानन जनार्दन बाईत यांनी प्रसंगावधान राखून प्रवाशांना मदत केली. त्यांच्या पुढाकारामुळे पोलिसांनी घटनास्थळी हजर होऊन संबंधित रिक्षाचालकावर दंडात्मक कारवाई केली. रिक्षा युनियन व प्रशासनाने अशा प्रकारांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असून प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी अधिक कठोर पावले उचलणे आवश्यक आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी मारुती ढोले, मुंबई.
यो.
नमस्कार, मी आता एअरपोर्टवरून आलो आणि एअरपोर्टवरून आल्यानंतर मी अ, एअरपोर्ट रिक्षा पकडली. तर रिक्षा पकडल्यावर मी इथून स्टेशन पिकअप पॉईंटवरून पकडली आणि तिथून रिक्षा पकडल्यावर सामान वगैरे रिक्षात ठेवलं. रिक्षा थोडी पुढं आली. पुढं आल्यानंतर मी त्याला बोललो मीटर टाक, तर तो बोलतो मीटरवर रिक्षा चालत नाही, डायरेक्ट रिक्षा चालते. मला तुम्ही सांगा, एअरपोर्टची प्रत्येक रिक्षा ही मीटरवर चालते, ही डायरेक्ट चालत नाही. मी त्याला सांगितलं तर त्यांनी मला इथं मध्ये रस्त्यात उतरवलं. मग मी सिक्युरिटी गार्डला बोलवलं आणि त्याला बोललो की हा मीटरमध्ये नाही बोलतोय, हा बोलतोय की अं, हिंदी नाही बोलायचं, म- मराठी नाही बोलायचं, हिंदी बोलायचं. तुम्ही सांगा, मुंबईमध्ये राहून हा मराठी नाही, मराठी बो बोलायची नाही म्हणतो, हिंदी बोलायची आणि पॅसेंजरला अर्ध्या रस्त्यात घेतात. अशा रिक्षा तुम्ही एअरपोर्टवाले अशा रिक्षा इथे युनियनमध्ये का लावता, लावून घेता जे पॅसेंजरला तकलीफ देतात?
सर, युनियनची रिक्षा नाही, ती बाहेरची रिक्षा आहे.
मग बाहेरच्या रिक्षाला तुम्ही आतमध्ये कसं काय अलाउड केलं युनियनच्या लाईनमध्ये?
सर, ते पॅसेंजर बाहेरून पिकअप करतात आणि इथं ड्रॉप पॉईंटला येऊन सोडतात. मग ते एम्प्टी जाण्यापेक्षा ते काय बोलतात,
मग मला सांगा, तुम्ही आता याच्यावर काय ॲक्शन घेऊ शकता?
ते आम्ही करतो ना सर कारवाई. त्याचा नंबर घेतला आहे, त्याचा व्हिडिओ बनवला आम्ही, जे काय ते आम्ही करतो सर त्यांना. ते आमचे सर आहेत, ते कर.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.